आता बातमी आहे वाणगावमधली. पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. सत्तावन्न कोटी रुपये निधी खर्च करून तयार करण्यात आलेल्या उड्डाणपुलाला उद्घाटना आधीच तडे गेले आहेत. पश्चिम रेल्वेच्या वाणगाव स्थानकाजवळ पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या पुलाला अवघ्या काही दिवसातच तडे गेले. पुलाच्या उद्घाटनाआधीच पुलाला तडे गेल्याने कामाच्या दर्जाबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. टी एम टी कन्स्ट्रक्शनने वाणगाव येथे उभारलेल्या या उड्डाणपुलाला तडे गेल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. खरं म्हणजे या निकृष्ट कामामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर काय कारवाई होते हेही पाहावे लागेल, कारण अजून हा उड्डाणपूल सुरू झालाही नाही आणि त्याच अगोदर हे मोठे तडे गेल्याने हा धोकादायक उड्डाणपूल बनला आहे का असा सवाल होतोय. कारण हा उड्डाणपूल सुरू झाल्यावर मोठी दुर्घटना तर होणार नाही ना असा सवाल केला जातोय. एकीकडे जिल्ह्यामध्ये भरघोस निधी विकासासाठी येतोय, मात्र अधिकारी आणि ठेकेदार यांच्या मस्त आणि मस्तीत राहून कामाचा मात्र दर्जा घसरलेला पाहायला मिळतोय. तर येणाऱ्या काळात हा पूल उद्घाटनानंतर सुरू झाल्यावर याची क्षमता आणि टिकण्याची परिस्थिती कशी असेल यावर आता चर्चा सुरू झाली आहे. कितीही लेप लावला तरी या वाणगाववासियांना नशिबी हा तडा गेलेल्या पुलावरून प्रवास करताना मनात भीती तर वाटणारच, तर थूकपट्टी लावून केलेल्या कामाची पोलखोल या पावसाने मात्र जरूर केली आहे.